धरलं नाही.
अगं थांबणार रांड, तो हातात नादात माझी साडी पिन सुटली ना सारी.
अरे आयो, अगं तुला साडी पिणीचं झाड कर ना, पहिला माझा हात सोडायला लाव ना गाई.
हो हा का ग, खरं सांग मला कोणा कोणचा हात धरला?
तुला दिसत नाही कोणा कोणाचं धरलं?
रांड पळून चाली तो बापाकडे पैसे नाही तो लग्न करायला, तुमच्यामुळे तर सैराट मार्केटला आलाय.
ए? अरे आयो, अगं असं वाईट वक्त नको बोलू ग.
हो हा
माझ्या नवऱ्यानं तुझ्या भरोश्यावर पाठवलं.
अगं मी तो नवऱ्याला म्हणले होते ग, मी पठाळगावला आले की मला गांजा प्यायचं ध्यान येतंय.
काय ग? अरे आयो, गांजा नंतर पी ग, पहिला माझा हात सोडायला लाव, हात सोडायला लाव म्हटलं.
हो काय म्हणले? इथं मग पंधरा दिवसांनी लुगडे धुवायला साबण नाही, सोडा कुठून आलो मी?
अरे आयो, अगं ते नाही, ते सोडा नाही, ही गुतामत आहे ना, ह्यो हात सोडायला लाव म्हटलं.
हो मग मग असं का?
हम्म.
थांब मी पात
आ!
माझी करू नको माय, मला कल्ले उभे वारे सुटते डायरेक्ट.
अरे आयो, तुला काय बाई, ज्याची तकलीफ त्याला आणि काय होईन भाग त्याला.
हा तम्मा या कामात जरा कळच मार लागते.
कवर कळ मारती माय.
थांब मी पाहते.
आ!
ए दोन चार पोरं उठा रे गावातले, हिल डबा भरून येईल बाहेर जायचं.
कशाला? हे पागल, सोडायला लावू ना ग, तकलीफ होती ना.
माझी आळे पिळा का ते? आ! थांब ना मग करत लावते. थांब माय जराशी.
हम्म. आ!
मी लगे असं झोपूनच घेईन आता.
ए आयो, आता मी सोडायला लाव.
हा हा अय आप्पा, अय आवड्या, अय बाबड्या, का का हे मेला तर होंदा नवीन भोंदा ना डोळे पाय बर
हम्म? पाय बरं बोया गंज वाटा वाटा पाहतो मेला कद्दू.
माय देवांचा नेऊन तर नेला मग का डोळे वाटून गेला का काय?
आता गाई बर.
थांब मी चेक करते. बाऊलाय ना दर वाता माय, भाऊ कोणाच्या जागरणाला गेला तर चपला बुट चोरून आणले माय. भाऊ कधी संडासला पाणी नेत नव्हता माय. भाऊन एकच अंडर पॅन्ट पिळून घातली माय. भाऊन लोकांचे बांध कोरू कोरू वावर वाढिले माय.
आयो, अगं इतकं नको रडू ना पागल, तुला घाम आला, तुला बीपी लो होईल.
ओ हा अगं आपला जर बीपी लो झाला, मी इकडे पांगरीला गेले मेडिकल मध्ये एक सुमो गोळी घेतली, मी टकाटक होते, पण पठाळगावचं मेला बोलणार ना बया.
हा जाऊ दे माय, झालं गेलं पार पडलं, काही तोंडाना सांगा.
हा आता काय तोंडाला सांगा सारखं राहिलं माय. ह्यो मेला येत ओळखलाय दाना दाना मारीत होता ना. हे मेला ना अंगावर सारे वळ आणले
जादाडी वर गेलो होतो मी. हा काय
वर्णन येत का नवरात्र धरला होता.
खरे भाऊ, ओळख नाही पाळख नाही, खुशाला आले ना हात धरला, काही ऐकते नाही, काही वाटतं का नाही तुम्हाला?
ए, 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 पोरी आली न माझ्या नाकात बोट घालती का?
काय तुमच्या नाकात बोट घालायला माझ्या बोटाला का नखुड झालं का?
हम्म.
तुला ना कोण झाला का तुला ह्याला दिसतो का?
ए राधा, तू मला ओळखलं नाही,
हा
नाही ना.
माझी ओळख केली नाही.
हा
ए म्हातारे इकडे, तू सुद्धा माझी ओळख केली नाही, खरंच नाही.
हो काय बया? नाही ना भाऊ. हा हा काय इट गेल पण नाही भाई.
<laughs> ए राधा, तुम्ही कोणी सुद्धा माझी ओळख केली नाही.
नाही ना.
एक काम करा, सगळ्या गवळणी समोर या.
काय करा? हम्म चल हा चला, आल्या आल्या
आल्या?
आले आले.
भाऊ.
डोक्यावरती पदर घ्या.
हा, वर पत्र नाही भाऊ, वर पडदा लावेले पडदा.
ए अरे पदर घे पदर.
हा पदर. हा हा जोडले.
दोन्ही हात जोडा, दोन्ही डोळे सुद्धा लावा.
हा आम्ही लावतो डोळे, तू ठेवू उघड्यात. चाल देतो भांडण.
अरे तुम्ही डोळे लावले म्हणजे तुम्हाला अंतर्मनाने माझं दर्शन होणार.
असं का?
राधा, सांगू ना माहिती.
हा हा सांगा बरं.
वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु.
आई आई तुला कळलं काय म्हणे ग?
हो हा मग तुला नाही कळायला का? अगं काय नादर म्हणले ते?
काय?
ते म्हणले पत्तरवाळे घेणं, काला चूर्ण, कणकोण खाणं, बाथरूमला जाणं.
हा बर, वा वा. डंगरे, अरे मी तुला काही इथं जेवायचं शिकवतो का काय?
हा मग हा
अरे म्हातारे, तसं नाही. राधा, हे सुद्धा तुम्हाला समजलं नाही.
अहो हे पण नाही कळलं. तुम्ही नाही का असं सुट्ट सुट्ट सांगा आम्हाला.
हम्म मी तुम्हाला अजून माझी परिपूर्ण माहिती सांगणार.
हा
ज्याप्रमाणे हनुमंतरायाला शेपूट होतं, गणपती बाप्पाला सोंड होती,
हा
हा
त्याचप्रमाणे माझा अवतार कार्यातलं निशाण तुम्हाला बघायचं.
हा भाऊ तुला तर शेपूट नाही शिका नाही.
ए शिंगाला मी का महिषासूर आहे का काही?
चोरलं पाय चोरलं.
चॉप. राधा, हे बघून घे माझा अवतार कार्यातलं निशाण.
हा आई आई काय ग हे?
हा यो बाई, तू तरी कुठून आणली?
देऊ का एक बास काढा. तू तरी नव्हे, याला म्हणतात सप्त स्वराची बासुरी.
मग काय बासरी
हम्म
हा हा ते बोलते काय झाले भाऊ?
का काय हिचे बोक्षे काय झाले?
सकाळी दिसेल ना तुला.
यो बया ग.
हा कशी वाजती?
राधा, ही बासुरी कशी वाजते माहिती आहे तुला?
हा मला माहिती आहे कशी वाटते.
कशी वाजती गाई?
मला लय भारी वाटते ती बात. कशी?
राधा, ही बासुरी कशी वाजते सांगू तुला.
कशी वाजती? हा
मृग मधुर मधुर वाजवित वेणा, मृग मधुर मधुर वाजवित वेणा, सावळा नंदन नंदबाई, सावळा नंदन नंदबाई, मृग मधुर मधुर वाजवित वेणा.
आई आई काय म्हणते की मुर्गा मुर्गा?
हो तुला कळा ना का मुरगा मुरगा काय म्हणतात? अगं एम एल त्या पडेगावच्या कोंबड्या खायचा नाद लागला.
असं
मी पावशेर म्हणतात पुरे पाहुणे जेव घालतो पुरे.
डंगरी. अरे मी तुला का मुरगा खायचं शिकवतो का?
हा
राधा, हे सुद्धा तुम्हाला समजलं नाही. ए राधा, परत एकदा उघड्या डोळ्याने माझं स्वरूप बघून घे राधा.
हा आई आई समोर ये ना, खाली पाय ना.
हो काय बाया ते बाया खाली चटाई आपल्या.
ए पागल डोक्याची, चटईने पाय सांगितली, खाली पाय खाली पाय ना.
हा बघ यो बया.
त्या भोवना कशी पायाला आडी मारली.
हो ना बाय, तुला माहित नाही पायाला अडी कोण मारली? कोण मारली? अगं मला माहिती आहे ना पायाला अडी कोण.
काऊन का?
या मेल्याला दाबून संडास आली. आया ते ना तू इकडं होय खाल बाथरूम मध्ये घाल.